The comrade thoughts या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत. राज्यात कर्जमाफीची मागणी जोर धरत असताना मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळे कर्जमाफीबरोबरच ओला दुष्काळ जाहीर करावे अशी मागणी होत आहे. त्या दरम्यान मुख्यमंत्री कर्जमाफीबद्दल लवकरच निर्णय घेतील असे महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितले होते.
हरित क्रांतीचे प्रणेते व माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या सेहेचाळीसाव्या स्मृतिदिनी यवतमाळच्या पुसद येथे राज्यातील प्रयोगशील तेरा शेतकऱ्यांना वसंतराव नाईक कृषी प्रतिष्ठानच्या वतीने कृषी गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना संकटग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भात राज्य मंत्रिमंडळात चर्चा सुरू असून मुख्यमंत्री devendra fadvanis हे लवकरच शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा करतील अशी माहिती पालकमंत्री संजय राठोड यांनी दिली. तर पुसदच्या माळ पठारावरील दुष्काळग्रस्त चाळीस गावांना पाण्याची उपलब्धता निर्माण करून तेथील दुष्काळ कायमस्वरूपी दूर करू असे वचन मृद व जलसंसाधन मंत्री संजय राठोड व राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी दिले. दरम्यान राज्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी मागणी विरोधकांकडून सातत्याने होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चू कडू यांनीही आंदोलन करत सरकारचे लक्ष वेधले होते. त्यामुळे शासन स्तरावर शेतकरी कर्जमाफीसाठी प्रयत्न सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकरी म्हणून कर्जमाफीची गरज. कृषिमंत्री. मी शेतकरी पुत्र. माझा जन्म शेतकरी घरात झाला आहे. सकाळी उठलो तरी मला शेती दिसते. रात्री झोपायला गेल्यावरही शेती दिसते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी मला माहीत आहेत, असे म्हणत शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्यवेळी निर्णय घेतील असे नव्याने कृषी खात्याचा पदभार स्वीकारलेले कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी म्हटले होते. धाराशिव येथे शेती नुकसान पाहणीसाठी आले असता त्यांनी कर्जमाफीबाबत वक्तव्य केले.